आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या चरणी विलीन होण्याचे. लोकांनाही कळून चुकलं, तुकाराम महाराजांचा सहवास आता कमी राहिलाय. दिवस उगवला फाल्गुन शुद्ध एकादशीचा. नेहमीप्रमाणे रात्री कीर्तन सुरू झालं आणि तुकोबाराय म्हणाले,
शंख चक्र गदा पद्म पैल आला पुरुषोत्तम.
आपल्या अभंगातून कीर्तनातून पांडुरंगाचं नामस्मरण करत तुकोबाराय नदी किनारी निघाले. त्यांच्या माग शेकडो लोक हरिनामाचा गजर करत चालले होते. धुळवडीच्या रात्री कीर्तन आटोपल्यानंतर तुकाराम महाराज आपल्या काही साथीदारांसह बसले होते. गप्प गप्प असलेल्या तुकोबा रायांना रामेश्वर भटांनी विचारलं तेव्हा ते एवढंच म्हणाले,
पैल आले हरी शंख चक्र शोभे करी, गरुड येतो फडतकारे, नाभी नाभी म्हणे त्वरे.
तुकाराम महाराजांनी सांगितलं,
गड्यांनो, मला वैकुंठाचे बोलावणे आले आहे. माझा जीव माझ्या माहेरी जाण्यासाठी असुसला आहे. आता मी इथून प्रस्थान ठेवीन. आपला ऋणानुबंध संपला. ते पहा, ते पहा, हरीने माझ्यासाठी विमान पाठवले आहे. ते पहा.
त्याचवेळी तुकाराम महाराजांना आपल्या पत्नीची म्हणजे आवलीची आणि मुलांची आठवण झाली. त्यांनी तिला बोलावणे धाडले. आवली आपल्या मुलांसोबत धावत इंद्रायणी नदीकाठी आली. महाराजांनी तिलाही आपल्या सोबत वैकुंठाला येणार का अशी विचारणा केली, पण भोळ्या बाबड्या आवलीला काहीच कळालं नाही.
तुमच्या बरोबर भटकायला मला वेळ नाही. तुम्हाला कुठं जायचंय तिथं जा. मला माझा संसार आहे. आणि हे बघा, दुपारी जेवायला मात्र लवकर आणि वेळेवर या. मला फार वाट बघायला लावू नका, नाहीतर पुन्हा त्या पांडुरंगाच्या नादात घरचा रस्ता विसराल बाई तुम्ही.
तुकोबा महाराज विठ्ठलाच्या नामस्मरणात दंग झाले आणि इहलोकीवरचा एक अद्भुत प्रसंग उद्भवला. पांडुरंगाच्या नामस्मरणात आणि कीर्तनात सगळे रंगले असतानाच अकस्मात आकाशात प्रचंड तेजस्वी प्रकाशाचा लखलखाट झाला.
साक्षात स्वर्गलोकातून भगवान विष्णूंचे वाहन गरुड अवतीर्ण झाला आणि तुकाराम महाराज विठुरायाच्या नामस्मरणातच गरुडावर आरूढ झाले. हे पाहून लोक तुकोबारायांना रोखण्याचा प्रयत्न करू लागले, रडू लागले, हुंदके देऊ लागले. पण गरुडावर आरूढ झालेले तुकाराम महाराज लोकांना म्हणाले,
आम्हाला तर वैकुंठाहून बोलावणे आले, आम्ही श्रीहरीपाशी जाणार. पण आजवर मी आपणास कीर्तनातून अभंगातून जे सार सांगितले ते तुम्ही जाणून श्रीहरीचे नामस्मरण करा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी येथुनी या जन्मतुटी. आता असो द्यावी दया तुमच्या लागतसे पाया. येता निजधामी कोणी विठ्ठल विठ्ठल बोला वाणी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला.
विठ्ठलाचे नामस्मरण करतच संत तुकाराम महाराजांनी गरुड विमानातून सदेह वैकुंठ गमन केलं. अवकाशातून सर्व देवदिकांनी त्यांना आशीर्वाद दिले, तर पृथ्वीवरील समस्त मानव जातीला आजही सदाचार, सद्विचार, भक्तिभाव आणि मानवता धर्म यांची शिकवण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगातून मिळाली आहे.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो जातो आमुच्या गावा, आमुचा राम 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 घ्यावा.
हा होता सावकार गणपती कॉलेज कॉर्नर सांगली यांचा देखावा, संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन.
गरु.